मी आता आहे भक्तिशक्ती चौकामध्ये, निगडी. चल पटकन.
गेली पालखी तिथे.
चल. माऊली माऊली आली. निगडीला भक्तिशक्तीमध्ये आता आहे मी. छत्री उघड नाही, हे मोबाईलवर पडतंय ना पाणी. आता वारकऱ्यांसोबत आम्ही चालत निघालेलो आहे आकुर्डीच्या साईडला. आज आकुर्डीला पालखीचा मुक्काम असतो. हे बघा हा ब्रिज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज भक्तिशक्ती उड्डाण पूल. चल, मागून आहे.
प्रसाद वाटप आहे इथं नाही का? खिचडी वाटप.
इकडे बघा, खिचडी वाटप, प्रसाद वाटप आहे.
या बाजूने खाली बघ.
बिस्किट्स, बरंच काय काय इथं वारकऱ्यांसाठी वाटप केलेलं आहे.
सोडा त्याला घ्या.
हे समोर आहे ते भक्तिशक्तीचं लास्ट स्टॉप. इकडे बघा ट्रॅफिक कसं आहे. सर्वांनी छान रेनकोट घातलेत. इन्स्टावरती सुद्धा मी लाईव्ह आलेली आहे मगाशी, तुम्ही तिकडे फॉलो करू शकता मला आणि इन्स्टावर सगळे लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. ओके फ्रेंड्स, आता ही पालखी आलेली आहे देहूगाववरून, आता चाललेली आहे आकुर्डी गाव आणि हे आहे आता भक्तिशक्ती.
आज दिवसभर पाऊस पडतोय जोरात. आले बरेचसे आले लाईव्ह. ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली. छान वाटते.
पोराला घेऊन आली आहे.
लहान लहान मुलांना सुद्धा बघा घेऊन येतात सगळे.
चल चल.
चला पुढे जाऊ आपण आता ह्यांच्या सोबतच.
चहा घ्या, चहा घ्या.
हे बघा कसे चहा वाटतात ते तिथे. Maharashtra police.
घ्या.
Thank you. हे बघा गरम गरम चहा.
हा हा, मस्त आहे.
मस्त पाऊस पडतोय समोर आणि गरम गरम चहा.
तिथं तिथं कोपऱ्यात टाकायचं.
हे बघा सगळे प्रसन्न वातावरण, खुश आहेत सगळे. इकडे बघा पाण्याची बॉटल्स वाटतात. इकडे बिस्किट. हे बघा. हा. इकडे बघा बिस्किट वाटप चालू आहे. आता मी इन्स्टावर येते लाईव्ह, तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये बघा इन्स्टाची लिंक, तिकडे या लाईव्ह. Okay, bye friends.